संत चोखामेळा यांचे पुत्र संत कर्ममेळा यांचा हा अभंग अतिशय भावस्पर्शी आहे. या ओळींतून त्यांनी भगवंताप्रती असलेली आपली अनन्य भक्ती आणि ओढ व्यक्त केली आहे. संत कर्ममेळा म्हणतात की, माझे मन आता इकडे तिकडे कुठेही भरकटत नाही. मी माझे मन अखंड म्हणजे सदैव 24 तास विठ्ठलाच्या चरणांशी अर्पण केले आहे. संसारातील कोणत्याही घडामोडींचा माझ्या मनावर परिणाम होत नाही, कारण ते पूर्णपणे देवाच्या पायाशी स्थिरावले आहे. माझ्या मनात आणि ध्यानात आता फक्त आणि फक्त पांडुरंगाचेच रूप साठवलेले आहे. डोळे मिटले तरी तोच दिसतो आणि उघडले तरी त्याचेच अस्तित्व जाणवते. बाह्य जगात मी काहीही करत असलो तरी अंतर्यामी मात्र त्याचेच ध्यान सुरू असते. या ओळींतून संत कर्ममेळा हे शरणागती आणि नामस्मरण यांचे महत्त्व सांगतात. जेव्हा भक्त आपले मन पूर्णपणे देवाच्या चरणी अर्पण करतो, तेव्हा त्याला विठ्ठलाशिवाय दुसरे काहीही सुचत नाही. ही अवस्था अत्यंत शुद्ध आणि सात्विक भक्तीची आहे, जिथे भक्त आणि देव यांच्यात कोणतेही अंतर उरत नाही. या संपूर्ण अभंगाचा भावार्थ जाणून घेण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला दाबून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यावर आपणास पूर्वसूचना मिळेल. धन्यवाद. रामकृष्ण हरी.